नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सरपंच संतोष देशमुख हत्या आणि पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणी सध्या अटकेत असलेल्या Walmik Karadवर मकोका लावण्यात आला आहे. तर आता या प्रकरणात ईडीची स्वतंत्रपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे Walmik Karadचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. अमय तिरोडकर आणि केतन तिरोडकर यांनी ही याचिका दाखल केली आहे. walmik karad हा राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे आणि या प्रकरणात देखील कॅबिनेट मंत्र्यांचे नाव सातत्याने येत असल्याने पोलीस तपासाला मर्यादा येऊ शकतात. त्यामुळे या प्रकरणाचा तपास ईडीकडून स्वतंत्रपणे करण्यात यावा अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. walmik karad याच्या संपत्तीबाबतही गेल्या काही दिवसांपासून खुलासा होत आहे. पुण्यात करोडो रुपयांचे फ्लॅट असल्याचे समोर आले आहे. दरम्यान walmik karad याची चौकशी ईडीकडून करण्यात यावी अशी मागणी देखील या याचिकेमध्ये अमय तिरोडकर यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेत केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या प्रकरणाचीही चौकशी सुरूच आहे. या दोन्ही प्रकरणांची चौकशी एस I T आणि सी I D करत आहे, परंतु मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव सातत्याने यामध्ये येत असल्याने पोलीस तपासाला मर्यादा येत असल्याचे या याचिकेमध्ये म्हटले आहे. म्हणून ईडी कडून स्वतंत्रपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणी या याचिकेत केली आहे. सध्या सोशल मीडियावर walmik karad आणि महिला पोलीस यांच्यातील फोन कॉल संवाद व्हायरल झाला आहे. walmik karad आणि बीड येथील सायबर सेलच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा हा कॉल हा कॉल रेकॉर्डिंग असल्याचा दावा करण्यात आला आहे. Walmik Karadने बीड जिल्ह्यातील सायबर सेलला कॉल केला होता. यामध्ये समोरून महिला पोलीस अधिकारी बोलत असल्याचे दिसत आहे. walmik karad सांगत आहे की ताई, walmik karad बोलतो, ते पोरं करत आहेत, भैया पोस्ट डिलीट करा, त्यांनी आधी सुरुवात केली, आम्ही शांत होतो, इग्नोर करायचं भैया, एवढं कशाला मनावर घ्यायचं, इथं आम्ही बाप बसलो आहे, मी असल्यावर काय चिंता, असं walmik karad बोलत असल्याचे दिसत आहे.